नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो तीन दिवसात ई के वाय सी सर्व शेतकऱ्यांनी करून घ्यायची आहे, अन्यथा पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता तुम्हाला मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेच्या सतराव्या हप्त्याची तारीख आता फिक्स करण्यात आली आहे. ज्या शेतकऱ्यांनी इंडिया पोस्ट पेमेंट बँकेचे खाते उघडले आहे त्यांनाच पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप ई के वाय सी केली नाही त्यांनी इंडिया पोस्ट पेमेंट बँकेचे खाते उघडावे. खाते उघडल्याच्या नंतर त्यांची ई के वाय सी ऑटोमॅटिक होऊन जाईल आणि त्यांना पी एम किसान योजनेचा हप्ता मिळण्यास सुरुवात होईल. शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सतराव्या हप्त्याची तारीख फिक्स केली आहे. पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता हा सतरा जून दोन हजार चोवीस रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप ई के वाय सी केली नसेल त्यांनी पोस्टाचे खाते उघडून ई के वाय सी करून घ्यावी असे आवाहन करण्यात आलेले आहे.